जुळवून घेतलं नाही त्याचीच पत्नी आता फोगायला आली ती जे मला म्हणलं आता मुंबईला जाऊ देत नाही त्यानं कुणाकुणाचं

अण्णांचा आशीर्वाद खऱ्या अर्थाने कुणाला मिळाला आता तरी शानवा अण्णांचा आशीर्वाद कुणाला मिळाला वसंतचा आशीर्वाद कुणाला मिळाला राजूबापू यशवंतचा आशीर्वाद कुणाला मिळाला नानांचा आशीर्वाद कुणाला मिळाला शिवाजी महाराजांच्या साक्षीनं की आता हे झालं की कामाला लागलो काही कामाना पट्याचा फोंड वाजला समजा तुमच्यावर कोण अन्याय करत असेल तर खपवून घेणार नाही पुढच्या काळात हा विठ्ठल परिवाराचा विठ्ठल कारखान्याचा चेअरमन तुम्ही आमदार करून दाखवलाय तेव्हा आपल्या प्रत्येकाचे काम करायची माझी जबाबदारी आणि कर्तव्य असेल त्याच्यात कसलीच कुसूट करणार नाही माडा संघात दिलेले शब्द पाळून पंढरपूर तालुक्यातले असलेल्या आडी अडचणीला जे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी पुढच्या काळात मी कटिबद्ध राहील एवढंच या निमित्तानं वचन देतो आणि पुढच्या काळामध्ये कुणी घाबरून जाऊ नका करणार नाही आता आपण आमदार असल्यामुळं आपल्या कोण लागणार नाही आणि माझ्या सगळ्या गावांनी खासदार धैर्यशील मोहिते पाटील साहेबांनी मोठ्या दादांनी आशीर्वाद दिला पवार साहेबांनी सांगितलं पाडून त्या ठिकाणी आलोय आपला आशीर्वाद स्वरूपी माझ्या पाठीशी उभा राहील शहरातल्या लोकांना देखील मी आठवणी न सांगतो जसं तुमच्या अडचणीला भारतांना धावण्यात होते मला करत असेल तर त्या ठिकाणी तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा हो असेल या पुढच्या काळात माझी विठ्ठल परिवारातल्या नेत्यांना नम्र अजून एकदा विनंती आहे ज्याला कोणाला वाटत ते सोबत यावं या। वा तुम्ही संपून चाललाय कारण जनता माझ्या पाठीशी आहे हे प्रत्येक वेळी दाखवलं पुढच्या काळात देखील झालेल्या चुका एकमेकाला समजून घेऊन चालूया नाहीतर आपणच आपलं काय त्याचा विचार आत्मपरीक्षण करण्याची वेळ आहे उद्याच्या काळामध्ये आपल्या या माडा मतदारसंघ आणि पंढरपूर तालुक्याचा सर्वांगीण विकासासाठी मी आपल्याला सर्वांना कटिबद्ध राहील मला माडा मतदारसंघातल्या हमाम जनतेनं मायबाप जनतेनं जो आज मला निवडून आणण्यासाठी जो आशीर्वाद दिलाय मी एकच किस्सा सांगतो आणि थांबतो प्रसंग समजते मी आता दोन ला माझ्या वडिलांनी मोठ्या दादांना आता सांगितलं की सोलापूरला पार्क चौकामध्ये वडिलांनी विजयदादांनी जिथं कपडा घेतला होता शर्टचा तिथून मला दोन ड्रेस आणले आणि दोन हजार तीन ला वडिलांनी सांगितलं दादांनी जी घालतीत कपडे ती तुला ड्रेस आणलाय आणि कपडे घाल ना आता तुला आमदार व्हायचं दोन हजार तीन त्या ठिकाणी चपशारी केले आज तुम्ही जनतेनं माय बाप मला त्या ठिकाणी आशीर्वाद दिला माझ्या वडिलांच्या आज जयंत आहे वडिलांचा पण वाढ दिवस होता आज त्या दिवशी मला माझ्या माडा मता संघातल्या तमाम जनसेना आणि तालुक्यातल्या लोकांनी एवढा बहुमान दिलाय आज कुठल्या शब्दात सांग आज फक्त ते सगळं बघायला अझे वडील नाही नाही त्यांच्या एकवीस वर्ष ते स्वप्न मी पुराशी बळगून रात्रीचा दिवस तुम्हाला माहिती आहे मी कधी रात्री झोपलो दिवसा काय केलं तरी त्याच्या पाठीशी होतो मी कधी बोलून दाखवत नाही पण माझ्या वडिलांनी बघितलेलं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्या सगळ्यांनी ताकद आहे ही ताकद आणि शक्ती माझ्या आयुष्यभर पाठीशी एवढीच विनंती करतोय